नमस्कार मित्रो, कुठल्याही शहराचं सुशोभीकरण आणि त्याची इफिशियन्सी ही सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेवरून समजते. आपण मुंबईचं नेहमी उदाहरण घेतो की एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जाणारी रेल्वे 5 रुपयामध्ये ती लोकल रेल्वे सर्वांना सेवा सुविधा पुरवते आणि त्याच्यामुळे एक प्रकारचं इफिशियन्सी, एक प्रकारचं पारदर्शकपणा त्याच्यामध्ये आहे. म्हणून त्याच्याबद्दल ओव्हरक्राऊडेड वगैरे हे जरी प्रश्न असले तरी त्याच्या क्षमतेबाबत आणि त्या संचलनाबाबत कुठलेही प्रश्न उद्भवत नाहीत. पुण्यामध्ये नेमकी ही समस्या आपल्याला फार मोठ्या प्रमाणात भेडसावते. तुम्ही अनेकदा बघितलं असेल की रस्त्यावरती बस थांबली आहे, त्या बसमध्ये उतरून प्रवासी त्याला धक्का देत आहेत, बस उतरून नवीन बस मागवली जाते, त्याच्यामधून प्रवासी चढवले जात आहेत आणि ते बस पुढे घेते. तासोन तास आपण बस स्टॉपवरती प्रतीक्षा करतोय, परंतु बसेस येत नाहीत. अनेकदा ड्रायव्हर, कंडक्टर यांच्यासोबतचा संघर्ष होतो, त्याचे व्हिडिओ, त्याचे रील्स बनवले जातात. ही सर्व परिस्थिती सुधारणार कधी आणि सार्वजनिक व्यवस्था ही सक्षम होणार कधी, हा खरा पुणेकरांना पडलेला प्रश्न आहे. इतक्या वर्षानंतर देखील आपण एकही सक्षम सार्वजनिक व्यवस्था पुण्याला देऊ शकलो नाही का? म्हणजे आता मेट्रो आली, ती मोठ्या क्षमतेने धावते, परंतु त्याच्याही पूर्वी कोट्यावधी रुपये खर्च करून या बसेसच्या संदर्भातला एक यंत्रणा इथं व्यवस्था विकसित आहे आणि PMPMLच्या माध्यमातून ही व्यवस्था होत असताना त्याचा हळूहळू खाजगीकरणाचा कडे घाट घातला जातोय. ही देखील एक दुर्दैवी गोष्ट आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोयी होऊन देखील पुन्हा एकदा खाजगीकरणाच्या माध्यमातून अजून आमच्यावरती काही संकट येते का, ही विवंचना खऱ्या अर्थाने पुणेकरांना आहे. आपल्याला माहिती आहे की जवळपास 1100 बसेस आहेत, त्यापैकी 300 बसेस कायम त्या डेपोच्या आतमध्ये असतात, 700-800 बसेस पुढे असतात आणि त्यापैकी अनेक बसेस, जवळपास 65% बसेस या खाजगी कॉन्ट्रॅक्टर कंपनीला चालवण्याकरता दिलेल्या आहेत. बंद असतात, कधी चालू असतात. त्यानंतर त्याच्यामध्ये कधी इलेक्ट्रिशियनचा प्रॉब्लेम होतो, त्याला चार्जिंग स्टेशन फक्त डेपोमध्ये होतात, बऱ्याचदा चार्जिंग बंद पडून त्या गाड्या बंद पडलेल्या असतात. एवढं सगळं करून मित्रो, कुठल्या तरी एखाद्या राजकीय कार्यकर्त्याच्या, राजकीय नेत्याच्या कंपनीचं उखळ पांढरं करण्याकरता, त्याचा लाभ होण्याकरता आमच्या सार्वजनिक व्यवस्थेची ही जी काही एक खेळवण चालवलेली आहे ती या नव्या सरकारमध्ये थांबावी अशी सामान्य पुणेकरांची अपेक्षा आहे. या सगळ्या बसेसचं जे भाडं आहे ते 58 रुपये इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर दिलं जातं, ते आता 84 रुपये करावं असा एक नवीन प्रस्ताव आहे. म्हणजे पुन्हा एकदा भाडेची दरवाढ देखील होतीये. सेवा सुविधा नसताना, गैरसोयी मोठ्या प्रमाणात असताना पुन्हा एकदा भाडेवाढीचं संकट तुमच्या आमच्यावरती येत आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपल्याला काय वाटतं?